साहेब अतुल कुलकर्णी साहेब आणि त्यांच्या समवेत T.R लोखंडवाला. Hello, या ठिकाणी राष्ट्रगीत होईल आणि त्यानंतर ओळख परेड होईल आणि त्यानंतर आपण पाहतोय टॉस या ठिकाणी होईल आणि सुरू होईल या मेगा फायनलला सुरुवात. ज्यांच्या डोक्यामध्ये प्रथम सगळ्यांना आपण या ठिकाणी उभं राहण्यासाठी विनंती करतो. एक इथे उभे करा. एक या ठिकाणी आपण पाहतोय आदरणीय पठाण साहेबांचं देखील शुभागमन या ठिकाणी झालेलं आहे. पोलीस निरीक्षक PI साहेबांचे या ठिकाणी आगमन. नाणेफेकीचा कौल या ठिकाणी होत आहे. तुळजाई कंस्ट्रक्शन आणि विरोधामध्ये SP 11 या दोन संघादरम्यान captain by T.R Lokhandwala sir, SP साहेब आदरणीय अतुल कुलकर्णी साहेब आणि पोलीस निरीक्षक आदरणीय पठाण साहेब. नाणेफेक या ठिकाणी होते.
कृष्णा सर समोर आहे.
पोलीस अधीक्षक सन्माननीय अतुल कुलकर्णी साहेब नाणेफेक आकाशाकडून जमिनीकडे आणि टॉस त्या ठिकाणी झालाय. कोण ठरलाय नाणेफेकीचा टॉस का बॉल? Hello, Amar sir, Amar sir पुढे या. अमर यादव सर येत आहेत, येत आहेत. दमदार एंट्री आमच्या
यांचे पिताश्री सन्माननीय रफिकजी शेख साहेबांच्या शुभ हस्ते त्यांचा शुभ सन्मान होतो. त्याचप्रमाणे आपण इथे भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष सन्माननीय अभय इंगळे साहेबांचा इथे शुभ सन्मान होतोय.
याचा विचार करा. मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय इथून पुढे कर्तृत्वासाठी लढावं लागेल, इथून पुढे अस्तित्वासाठी.
नक्कीच शक्य आहे, कारण की तुळजाई कन्स्ट्रक्शन या संघाकडे आपण पाहतोय तसे हुकमी एकटे तसे अनेक चांगले फलंदाज गोलंदाज हे नक्कीच आहे.
है तेरे पीछे सर ये झुकने ना दूं दुनिया के आगे, पर तेरी फाइल देखी करके सर नीचे. ना है तमन्ना तेरा पंगा मुझको है.
शकलो नाही. त्या सर्वांचे सुरुवातीलाच मी मनापासून अभिनंदन करतो. ज्यांनी सहभाग घेतला त्यांचे मनापासून आभार मी व्यक्त करतो. पण खास करून आपले SP साहेब आणि जिंकणारी टीम कुठली आहे?
SP 11.
SP 11.
Tuljapur.
त्यांचे मनापासून मी अभिनंदन करतो आणि या खेळाच्या माध्यमातून पूर्ण ताकदीने आपण स्पर्धेमध्ये भाग घेतो जिंकण्याच्या हेतूने. सगळेच काही जिंकू शकत नाही आणि जो जिंकत नाही तो मग एकदम नाराज होतो. अशी परिस्थिती आता आपण ठेवायची. आभार मानत असताना ही खेळाडू वृत्ती आपण कायम ठेवावी ही देखील मी अपेक्षा व्यक्त करतो. या स्पर्धेचे जे संयोजक आहेत, सर्वांनी खूप कष्ट घेतले.
सगळ्यांची नावं न घेता मी सगळ्यांचेच
माध्यमातून हे पहिल्या क्रमांकासाठी पारितोषिक या ठिकाणी होतं. त्यानंतर आपण पाहतोय दुसऱ्या क्रमांकासाठी देखील संघाला लखपती बनण्याची चान्स, अर्थात 1 लाख रुपयाचं प्राईज या ठिकाणी होतं आणि T.R Lokhandwala sir यांच्या माध्यमातून हे दुसऱ्या क्रमांकासाठी पारितोषिक. या फायनलच्या सामन्याचा मॅन ऑफ the match, सामनावीराचा पुरस्कार या ठिकाणी सुरेश भाऊ देशमुख साहेब यांच्या शुभ हस्ते आपण मॅन ऑफ the match देतोय. किरण पाटील साठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. एक दमदार खेळ त्याने नक्कीच दाखवलाय. काय वाटतं मंडळी, कोण असेल ज्याने या पूर्ण स्पर्धेमध्ये खूप चांगली गोलंदाजी केली आणि बेस्ट बॉलर ठरलाय? बेस्ट बॉलर, सगळ्यांचे चेहरे आता इकडे आणि त्याचं नाव आहे संकेत Misale, the best bowler of tournament. जबरदस्त गोलंदाजी आणि सुनील काका काकडे साहेब माजी नगराध्यक्ष, त्याचप्रमाणे SP साहेब आदर, hello hello hello, best batsman आणि तो अवॉर्ड या ठिकाणी देतोय शंभूराजे 11 संघाचा कॅप्टन प्रणव बारकुल ठरला या स्पर्धेतला सर्वोत्कृष्ट फलंदाज. प्लीज प्रणव बारकुल, जबरदस्त नक्कीच कामगिरी आपण पाहतोय त्याने या ठिकाणी केली. स्पोर्ट्स सायकल your choice, दोन्ही स्पोर्ट आहेत त्यामुळे कुठली निवडा. संघाचे कॅप्टन चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी चेक. त्या संघाचा दुसरीकडे मॅच चालू आहे, त्यामुळे त्यांचा ते तिकडे थांबू शकला नाही. त्यांची दुसरीकडे मॅच चालू असून त्यांच्या संघाचे संघ मालक जय बजरंग ट्रॉफी आणि हे प्राइज चेक स्वरूपामध्ये मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण पाहतोय बक्षिसाचं वितरण. या ठिकाणी द्वितीय क्रमांक, दुसऱ्या क्रमांकावरती विराजमान आहेत, रनरअप राहिलेत या स्पर्धेचे आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब. प्रीमियर लीग या स्पर्धेचे रनरअप तुळजाई कंस्ट्रक्शन अँड टीम. खूप अटीतटीची मॅच झाली.
आपण पाहतोय साकीब भाई यांना इथे कुणाला काय हवंय नको या सगळ्या गोष्टीची पूर्तता आपल्याला दिलेलं आहे 1.5 लाख रुपयाचं आणि पहिल्या क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. आता सगळ्यांना माहिती आहे, तरी देखील एका जोरदार टाळ्या. SP 11 नावातच दम आहे. The brand is brand. SP 11 संघ ठरला या स्पर्धेचा विजेता.
पाटील क्रिकेट प्रीमियर लीग 2024 धाराशिव osmanabad आता संपन्न झालेले आपण बघितलेले आहे. तर आपल्यासोबत ते जे ते आयोजक आहेत म्हणजे T.R Lokhandwala हे आपल्यासोबत आहेत. तर त्यांची प्रतिक्रिया काय आहे ते आपण जाणून घेऊया. सर, आताच आपण पाहिले की जी क्रिकेट मॅच होती त्याचं फायनल होतं आणि ते आता संपन्न झाले. सर, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
खूप छान फायनल झालं, मनासारखं झालं. आपण जी विचार केला होता त्याप्रमाणेच फायनल जरा हे झालं आहे. अजून महत्त्वाचं म्हणजे ही लीग ही पहिल्या वेळची लीग आहे, ही पहिला टर्म आहे. आपल्या माझ्या आयोजनामध्ये जी कमी राहिलेली आहे, म्हणजे जी नियोजनला मी कुठं कमी पडलो, ही पुढच्या वर्षी अजून ह्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं, ह्याच्यापेक्षा एक उत्कृष्ट रीतीने ही पर्व पुढं चालवलं जाईल.
सर, फारच सुंदर प्रकारे आताचे आपण जे पाहिलेले लीग आहे ते फारच सुंदर प्रकारे आयोजन केलं होतं. सर, तुम्ही बाकी खेळाडूंना काय संदेश द्याल सर?
ते प्लेयर आपल्या बोलून आले, त्यांनी फॉर्म भरला, ऑप्शन लीगसाठी आले, आपल्यासाठी वेळेवर वेळ काढून त्यांनी हितवर येऊन ते खेळले. त्यांच्या मनापासून मी आभार मानतो सगळ्या प्लेयर.
सर, पूर्ण लीगचं स्वरूप कसं होतं सर? तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये हा प्लॅन कसा आला की आपण ही लीग भरवली पाहिजे म्हणून धाराशिव जिल्ह्यामध्ये?
आपण IPL बघतो, IPLच्या धर्तीवर मग मी मागच्या 2 महिन्याखाली मी तुळजापूरलाही क्रिकेट प्रीमियर लीग बघितलं. माझ्या डोक्याला आलं, आपण बी इथं या आपल्या शहरामध्ये ही लीग आयोजित केली पाहिजे. का तर तुळजापूरमध्ये जेव्हा ही लीग होती तेव्हा तिथून प्लेअर तयार होत. आपल्या उस्मानाबादचे लोकलचे प्लेअर आहेत, काही खेळ होत, त्यांना बी एक मोठा प्लॅटफॉर्म तयार करून द्यावा अशी माझी एक इच्छा होती माझी.
सर, तुमची पुढची वाटचाल काय असेल? आज तुम्ही एवढी मोठी प्रीमियर लीग भरली, तर नेक्स्ट टाइम तुमची पुढची वाटचाल काय आहे सर?
पुढच्या वर्षी अजून दुसरा पर्व घेऊयाचा, ह्याच्या अजून काय बेस्ट करता येईल आपण ती सुद्धा बघून घेऊया.